माझं काय चाललं आहे कुणास ठाऊक. आता आज जवळपास बरोबर 12 दिवस झाले मला बरं वाटत नव्हतं. तर पण सचिन आणि आम्ही एकत्र असलो की कसं काय मी एकदम एनर्जेटिक फील करते. मागच्या आठवड्यामध्ये मी सचिनसाठी 2 शर्ट ऑर्डर केले होते. त्यातला ऑलिव्ह ग्रीन कलरचा एक होता, त्यांनी तो घातलेला आणि नंतर त्यांनी बघितलं की मी स्काय ब्ल्यू कलरचा पंजाबी सूट घातला आहे की लगेच त्यांनी चेंज केला, कारण त्याला ना माझ्यासोबत ट्युनिंग करायची होती. आणि हे छोटे छोटे जेस्चर असतात एक कपलमध्ये की ते आपण मेंटेन ठेवलं पाहिजे आणि खरंच त्यामुळेच खूप छान वाटतं. त्यानंतर आम्ही आता आमच्या सासूबाईकडे चाललो होतो, ज्या मधल्या सासू सॉरी छोट्या सासूबाई आहे त्यांच्याकडे चाललो होतो. त्यांच्या मुलीला बाळ झालं आहे ते बघण्यासाठी, म्हणजेच माझ्या छोट्या नंदेला बाळ झालेलं आहे, तर ते पाहण्यासाठी आम्ही आलेलो होतो इथे.
सगळ्याची
मस्तपैकी आल्या आल्या चहा आणि बिस्किट आम्ही खाल्लं. त्यानंतर बराच वेळ गप्पा मारल्या आणि हे बाळ मी जास्त मुद्दामून जवळून दाखवलेलं नाही आहे, 3 महिन्याचं बाळ होतं म्हणून. त्यानंतर हे आमच्या घरातलं काही एकत्र जे मी म्हटले होते ना आमचे एकत्र देव आहे, तर त्यातलं यल्लमा देवीची हे आहे, परडी आहे. त्यानंतर अंबाबाईचा मोठा फोटो, ते सगळं देवपूजा दरवेळा मी जेव्हा येते ना तेव्हा मी अशी पूजा करते. त्यानंतर हे शिजू आहे, ह्याचं नाव काय मस्टँग का काहीतरी नाव, मस्टँग नाही आहे सॉरी, मार्शल नाव होतं ह्याचं. आणि जवळपास ह्यांनी 15 मिनटं आमचे घेतले, इतका धिंगाणा घालत होता ना घरामध्ये काय सांगू. तर भारी वाटत होतं एकदम क्यूटसं.
ए नाही नाही नाही
कशाला काय ते, आम्ही काय फॉर्मॅलिटी करायला नाही आलो. नको नको आई.
नाही तुला नाही, सगळ्यांनाच आणले मी. आता कोण येतील ना त्यांना सगळ्यांना एक एक साड्या ठेवलं. पण आम्ही घरात घरात बारसं घातलं, कोणाला सांगितलं नाही ना, कारण इन्फेक्शन होतं डॉक्टर नकोच म्हटले होते. मग नाही साडी अंगावर कुणाला कुणाला सांगितलं, फक्त आम्ही घरातले आणि तिची सासू सासऱ्यांनी दे जाऊ एवढंच होतं, बाकीचं कुणाला सांगितलं.
नाव काय?
विराज.
विराज.
मी काय असं काय केलं नाही, असं डायरेक्ट दिलं तिला. चालतंय ना? चालतंय काय?
इथं वगैरे जातो.
हा, आम्ही पण येणार आहे तिकडे.
होय.
हो हो.
चला.
भारी वाटलं भेटून. लय भारी वाटलं.
नेक्स्ट टाइम गावी या.
अजिबात न ठरवता अशी भेट झाली माझी आणि भूषणची. जवळपास एक वर्षानंतर आम्ही आज भेटलो असेल.
छान आहे.
माझ्या या आधीच्या पण ब्लॉगमध्ये भूषणला मी शेअर केलं होतं. बिद्रीचा आहे, आपला सचिनच्या क्लासमेटचा पण तो एकदम बेस्ट फ्रेंड आहे, तर त्यामुळे आमची खूप छान बनते. तर त्यानंतर आम्ही पाणीपुरी वगैरे खाल्ली. भूक लागली होती थोडीफार, अशी जास्त काय नाही, पण बाहेर आले की पाणीपुरी ही कंपल्सरीच असते. तर हा बघा सचिनचा आणि माझा मॅचिंग मॅचिंग ड्रेस, किती छान वाटतंय नाही. त्यानंतर आम्ही काही गणपती बघायला गेलो, कारण आज मिरवणूक होती, विसर्जन होतं गणपतीचं. आणि मी हे शेअर करायचं राहून गेलं, आज 2 दिवस होऊन गेले, परंतु तुम्हाला माहिती आहे की मी रेस्ट करत होते, खूपच त्रास होत होता मला, त्यामुळं मी व्हिडिओ शेअर करू शकले नाही. मुलांना घेऊन जाण्यासारखी ती जागा मुळातच नव्हती. मी आधीच बोलले होते सचिनला, पण <clears throat> 1-2 Ganpati आम्ही दाखवले त्यांना. त्यानंतर आम्ही आलो, थोडी भूक लागली होती. त्यानंतर पिझ्झा वगैरे खाल्लात, कॉफी घेतली, कोल्ड कॉफी पण घेतली आणि सचिननी त्याच्यासाठी हॉट कॉफी घेतली होती. मला <coughs> डोकं दुखत होतं माझं खूप जास्त, त्यामुळे थोडंसं हे झालेलं, थोडा मूड खराब झाला होता. पण ठरवलं की मुलांना घरी सोडायचं आणि त्यानंतर पुन्हा आपण यायचं. तर शनी महाराजांचे दर्शन घेतले, मारुतीरायाचे दर्शन घेतले. त्यानंतर मी आणि सचिन एकदम कम्फर्टेबल कपडे घालून आलो पुन्हा त्याच ठिकाणी. मला चांगल्या प्रकारे माहिती आहे की तुम्हाला माझे डेली रुटीन व्लॉग्स आवडतात, परंतु आता हे बघा, खरंच हे आपल्याला काही सारखं सारखं पाहायला मिळत नाही. किती लोकं उत्साहित होते, किती एनर्जेटिक होते. माझी ऊर्जा पूर्ण गेली होती, पण त्यांना बघून अक्षरशः मला पण एकदम एनर्जेटिक फील होत होतं.
चुराना मेरा जिया.
ही थीम बघून मला इतकं भारी वाटलं, मला अचानक असं शिवचरणची आठवण आली. इतकं मस्त ना, शिवचरण पण असेच माझी ओढणी किंवा साडी असं पकडत असतो. खूप छान छान दिखावे होते आणि हा डान्स तर मला खूप आवडला.
मैंने देखा, तूने देखा, किसने देखा, मैंने देखा, किसने देखा, मैंने देखा, तूने देखा, किसने देखा.
एकापेक्षा एक असे गणपतीचे दिखावे होते. नरसिंह अवतार होता, किती सुंदर वाटते नाही. बास्केटबॉल, फुटबॉल सगळेच अवतार होते इथे. बाळूमामाचं छान असं दाखवलं होतं रूप, बालाजीचं. नंतर हे बघा किती छान सगळं नाही का, एकदम भारी वाटते. कधी <coughs> रात्रीचे 12 वाजले काहीच कळलं नाही. 12 वाजता पूर्णपणे DJ बंद केला होता. त्यानंतर मग गर्दी आपोआप कमी झाली. चेंगराचेंगरी आमची झाली होती वेताळ तालीमच्या तिथं. त्यानंतर मी डायरेक्ट म्हटले, बाबा आपल्याला गर्दीत काही घुसायचं नाही आता, बास झालं. त्यानंतर लांबून लांबूनच आम्ही बघितलं सगळं. शेवटचा मानाचा गणपती बघितला आणि त्यानंतर आज आम्ही घरी चाललो आहे. तुम्हाला भेटूया थेट उद्याच्या ब्लॉगमध्ये.